नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने उद्या बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी तरुण भारत स्टेडियम येथे सायंकाळी 5 वाजता मानाच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मदनभाऊ युवा मंचचे अध्यक्ष आनंदा लेंगरे यांनी दिली. दहीहंडी परिसरात आकर्षक लाईट, साऊंड सिस्टम, पारंपरिक नृत्य आविष्कार नियोजन करण्यात आले असून ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री जोया खान हिची खास उपस्थिती असणार आहे. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित दहीहंडीसाठी 100 100 म्हणजेच 1,00,100 इतक्या रकमेची बक्षीस विजेता संघास देण्यात येणार आहे. माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असून मदनभाऊ युवा मंच या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करीत आहे. तरी सांगलीकर जनतेने मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन युवा मंचचे अध्यक्ष आनंदा लेंगरे यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची 2024ची दहीहंडी ही सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या 28 तारखेला बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे 5 वाजल्यापासून आपण सुरू करतोय. या दहीहंडीला ढोलकीच्या तालावर झोया खान ही अभिनेत्री इथे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आकर्षक लाईटची सोय असणार आहे, साऊंड सिस्टीम दमदार असणार आहे, असे वेगवेगळे पारंपरिक नृत्यही यात असणार आहे, ढोलवादन असणार आहे. अशा या दहीहंडीस प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील इथं उपस्थित राहणार आहे. आणि ही दहीहंडी आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवहिनी मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. तमाम सांगलीकरांना माझी विनंती राहील की येणाऱ्या 28 तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण या दहीहंडीचा उपस्थित राहून तुम्ही याची शोभा वाढवावी असे तमाम सांगलीकरांना मी विनंती करतोय. त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण केलेली आहे, त्यामुळे महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.